नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. शिमगा उत्सवाचा आनंद शिगेला. श्री केदारनाथ तमाशा मंडळ देवाचे खेळी आले बाजारपेठेत. खेड शहरातून निघाली नील पाटणेची भव्य दिव्य अशी मिरवणूक. शिवसेना शिंदे गटात सध्या धडाधड इन्कमिंगचं सत्र सुरू. गुहागर आगाराला मिळणार पंधरा नव्या बसेस, आमदार भास्करराव जाधवांची मागणी सरनाईकांकडून मान्य. महाडमधील गांधारी नदीवर पूल बांधण्यास दिरंगाई, स्थानिक जनता संतप्त. आता पाहूयात सविस्तर वृत्त. कोकणात गणेशोत्सवानंतर सर्वात मोठा सण म्हणजे होळीचा सण. होळी अर्थात शिमगा उत्सवाला मोठ्या संख्येने चाकरमानी गावात दाखल होतात. रत्नागिरी जिल्ह्यात होळी सणाच्या वेगवेगळ्या रूढी आणि परंपरा पाहायला मिळतात. रत्नागिरी जिल्ह्यात ज्या पद्धतीने गणेशोत्सव दीड, पाच, सात, नऊ, अकरा आणि पंधरा दिवस साजरा केला जातो, तसाच होळीचा सण देखील पाच ते पंधरा दिवस साजरा केला जातो. शिमगा उत्सव म्हटलं की गोमूचा नाच, खेळी, डेऱ्या नृत्य आणि राधा नाचवली जाते. त्याचप्रमाणे आज रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड बाजारपेठेमध्ये कोंडिवली शिंदेवाडी येथील श्री केदारनाथ तमाशा मंडळ देवाचे खेळी आले होते, ज्यामध्ये गवळण म्हणून जितेंद्र सकपाळ, महिषासूर अशोक फाळके, शंकासूर प्रवीण जाधव, ढोलकीपटू मंगेश भावे, वागेश्वर चंद्रकांत शिंदे, वसंत शिंदे, आनंद फातोसे यांनी सादर केलेल्या या कलेचं ऋषिकेश कानडे यांनी भरभरून कौतुक केलं आणि कोकणातील परंपरा जपणाऱ्या या खेळींना प्रोत्साहन दिलं.
ही जी परंपरा आहे, गोमूचा नाच आहे, यावर्षी संकासूर आला, हे जे लुप्त पावत चाललेली परंपरा आहे त्यांना आपण जोपासण्याचं काम आपण आपल्यासारखेच लोकांनी केलं पाहिजे. खेड बाजारपेठेत ते आल्याच्यानंतर लु ही जी लुप्त होत चाललेली जी परंपरा आपली आहे कोकणात शिमग्यानिमित्त जे नाच येतात ते पहिले पूर्वी कमीत कमी शंभर एक खेळी या ठिकाणी यायचे, आता हे चार पाच हातावर बोटावर मोजणे इतके खेळी येतात आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम मी आम्ही या ठिकाणी करतो. त्यामुळे ते जेव्हा येत तिथे येतात त्यांचा आदर सत्कार आम्ही या ठिकाणी करतो.
कसं आहे बघा, शंकासूर आणि महिषासूर किंवा गोमूचं नाच बोललात तर हे सर्व देवाचे खेले आम्ही असतो. आणि या ठिकाणी येण्याचं एवढंच असतो की तात्पर्य की शिमगा हा महोत्सव वाटला पाहिजे लोकांना, बाजारात शिमगा आहे असा सण आपला आहे असा वाटला पाहिजे. आणि ही कला आम्ही पारंपरिक जोपासत आहे. या कलेसाठी मग ती जाकडी बघा बोला किंवा तमाशा बोला, भारूड बघा, नमन बोला, गोमूचा खेळ बोला, हे आम्ही करत असतो आणि कला जोपतच असतो. आम्ही देवाचे खेळे असतो. पूर्ण आता दुसऱ्या होळीला आम्ही निघालो दापोली, हरणाय, त्यातून तिकडनं दाभोल, दाभोलमधून बोटीन तिकडे नवानगर, गुहागर, चिपळूण, मार्गतामाने, शृंगारतली असे बाजार करत करत आम्ही याचा ह्या आपल्या शिमगा उत्सवाचा आनंद लुटत असतो आणि सर्व लोकांना तो आनंद देत असतो. आम्हाला एवढंच सांगायचं आहे की खेडमध्ये आम्ही आलो की आमचे दादा ऋषी कानाडे हे आम्हाला नेहमीच या कलाकारांना चांगला सहकार्य करत असतात आणि आम्हाला कलाकारांना खरोखर त्यांच्या प्रेमी कलाकार कलाकार प्रेमी कसा माणूस असावा तर आमच्या ऋषीदादांसारखा असावा. गेल्या वर्षी पण आम्हाला त्यांनी यूट्यूबला सोडलेल्या सर्व आमचं व्हायरल झालेले लोकांचा आम्हाला फोन आलं, बरंचसं काही कार्यक्रम आम्हाला मिळालं. मी ऋषीदादांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांनी असेच कलाकारांवर प्रेम करावं एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुलांची गरुड झेप ही नेहमीच कौतुकास्पद ठरली आहे. रोटरी शाळेच्या विद्यार्थ्यांनी यंदाच्या जेईई बीआर्च परीक्षेत अभूतपूर्व यश मिळवलंय. नील पाटणे या विद्यार्थ्याने शंभर पर्सेंटाईल गुण मिळवत संपूर्ण देशात प्रथम येण्याचा बहुमान पटकावलाय. विशेष म्हणजे तो महाराष्ट्रातील एकमेव विद्यार्थी आहे ज्याने या परीक्षेत शंभर टक्के गुण मिळवत इतिहास रचलाय. त्यामुळे रोटरी प्रतिष्ठानतर्फे या सर्व विद्यार्थ्यांचा भव्य दिव्य असा सत्कार सोहळा आणि कौतुक सोहळा करण्यात आला. संपूर्ण खेड शहरातून संस्थाध्यक्ष बिपिनदादा पाटणे यांच्या मार्गदर्शनाखाली देशात प्रथम आलेल्या नील पाटणे, कोकणात द्वितीय आलेल्या पूर्वा सूर्यकांत साळवी, आरुषी अनमोल सावडे, आयशा तिसेकर, यश संतोष राऊळ यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशाच्या गजरात संपूर्ण खेड शहरातून निघालेल्या या मिरवणुकीचं खेडवासियांनी ठिकठिकाणी स्वागत करत नील आणि बाकी सर्व विद्यार्थ्यांवरती शुभेच्छांचा वर्षाव केला आणि त्यांचं भरभरून कौतुक देखील केलं. यंदाच्या जेईई बीआर्च परीक्षेत रोटरी शाळेच्या चौदा विद्यार्थ्यांनी उत्तीर्ण होत नव्वद पर्सेंटाईल पेक्षा जास्त गुण मिळवले, तर सहा विद्यार्थ्यांनी नव्याण्णव पर्सेंटाईल पेक्षा जास्त गुण मिळवून आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. नील पाटणेच्या या अद्वितीय यशामुळे संपूर्ण महाराष्ट्राला त्याचा अभिमान वाटतोय.
रोटरी शाळेच्या या अभूतपूर्व कामगिरीबद्दल संपूर्ण संस्थेवरती, त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांवरती आणि विद्यार्थ्यांवरती शुभेच्छांचा वर्षाव केला जातोय. याशिवाय रोटरी ही खेड तालुक्यातील पहिलीच शाळा आहे जिने आपल्या विद्यार्थ्यांच्या यशासाठी आणि मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांसाठी अशी भव्य दिव्य मिरवणूक काढत त्यांचा कौतुक सोहळा केला. त्यामुळे शाळेचे सर्व स्तरावरून भरभरून कौतुक केलं जात आहे. या मिरवणुकीत शाळेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, शाळेचे सर्व ट्रस्टी मेंबर तसेच सर्व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
मिळवलेल्या यशामध्ये शाळेचे तसेच माझ्या मित्रपरिवार, त्याच्या मित्र बरेच मोलाचं सहकार्य आहे. लहानपणापासून त्याला त्याच्या चित्रकलेला सगळ्यांनी प्रोत्साहन दिलं. त्यातूनच पुढे जाऊन नीलने आज खेडचं नाव देशपातळीवर मिळवून पहिला नंबर काढला जे ई बी आर्ट्समध्ये. त्याच्या या यशासाठी रोटरी क्लब, त्याचबरोबर इतर सर्व संस्था, खेडवासीय यांनी मिळून जी रॅली काढली त्या सर्वांचे मी धन्यवाद मानतो. असंच प्रेम, असेच आशीर्वाद नीलच्या पाठीशी असावे. नील त्याचं योग्य ते मोबदला देण्याचा प्रयत्न करेल. पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद.
नमस्कार, मी नील संदेश पाटणे. आज रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलने जी माझी अ, यशाची रॅली काढली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. खेडवासियांनी व तसेच अ, स- अ, संस्था व संस्था मेंबर व वि- इतर सर्व विद्यार्थी यांनी जे मला भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. नमस्कार, मी नील संदेश पाटणे. आज रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलने जी माझी अ, यशाची रॅली काढली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. खेडवासियांनी व तसेच अ, स- अ, संस्था व संस्था मेंबर व वि- इतर सर्व विद्यार्थी यांनी जे मला भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो.
आज आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात रॅली काढली आहे. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलची प्रिन्सिपल म्हणून मी इथे उभी आहे आणि आज मला खूप आनंद होत आहे की आपल्या शाळेचं नील पाटणे हंड्रेड पर्सेंटाईल घेऊन जेई आर्किटेक्चरमध्ये भारतात पहिला आला आहे. त्याच्यासोबत बाकीची मुलं नाईंटी नाईन पॉईंट पर्सेंटाईलवरून पाच पाच मुलं आली आहे. नाईंटी पर्सेंटाईलवर आपली चौदा मुलं आली आहे. त्याच्याच सोबत जेई मेन्समध्ये सुद्धा आपली फॉर्टी स्टुडंटच्या अबाव नाईंटी पर्सेंटाईलची मुलं आहे आणि चार मुलं नाईंटी नाईनच्या अबाव पर्सेंटाईलमध्ये आहे. अ, अजून आपण जर पुढे अ, त्याच्याबद्दल बोललो तर आपली कुठलीही एक्झाममध्ये मुलं जिथे भाग घेतात, प्रत्येक अ, स्पर्धा परीक्षेत आपली मुलं सगळीकडे सगळं आपल्या शाळेचं नाव, खेडचं नाव सगळीकडे मोठं करतायत. आणि ह्या सगळ्यात रोटरी स्कूलचे चेअरमॅन ऑनरेबल बिपिनदादा पाटणे सर, बाकीचे मॅनेजमेंट कमिटी मेंबर, त्याच्यानंतर सगळे स्टाफ मेंबर्स, प्रत्येकजण, पॅरेंट्स, सगळ्यांचा रोल आहे. आणि मी या सगळ्यांना ऑल the best त्यांच्या फ्युचरसाठी आम्ही रोटरी स्कूलकडून ऑल the best सांगतो. Thank you.
तर गुहागर आगाराला आता पंधरा नव्या बसेस मिळणार आहेत. याबाबतची मंजुरी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. आमदार भास्कर जाधव यांनी यासाठी प्रयत्न केले होते. गुहागर आगारमध्ये असणाऱ्या बसेस या खूप जुन्या झाल्या. गेली दहा ते बारा वर्ष या आगारासाठी नवीन बसेस पुरवण्यात आलेल्याच नाहीये. आता आगारात असणाऱ्या बसेस या खूप जुन्या झाल्यात, त्या वारंवार नादुरुस्त होतात, त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होते. अनेक बसेस गळक्या असून पावसाळ्यात प्रवाशांची मोठी गैरसोय यामुळे होते. तात्पुरती डागडुजी करून प्रवाशांची गरज भागवली जाते. हे लक्षात घेऊन गुहागर आगाराला पंधरा नवीन गाड्या उपलब्ध करून द्याव्यात या मागणीसाठी शिवसेना नेते मतदारसंघाचे आमदार भास्कर जाधव यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट घेतली. या संबंधीचं पत्र आमदार भास्कर जाधव यांनी देताच मंत्री सरनाईक यांनी देखील मागणी मान्य करून तात्काळ या संबंधितांना निर्देश दिले. मुंबईत सुरू असलेल्या विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशन काळात आमदार जाधव यांनी मंत्री सरनाईक यांची भेट घेतली. त्यावेळी रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक वर्षापासून सेवेत असलेल्या आणि जुन्या झालेल्या वातानुकूलित शिवशाही बस बंद करून शिवाई, शिवनेरी यासारख्या नव्या गाड्या उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. ही मागणी देखील प्रताप सरनाईक यांनी तात्काळ मान्य केली आहे. शिवसेना शिंदे गटात सध्या धडाधड इन्कमिंग सत्र सुरू आहे. नुकतंच पुन्हा एकदा मोठा पक्षप्रवेश सोहळा खेड तालुक्यात पार पडला. माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या मार्गदर्शनाखाली गृहराज्यमंत्री आमदार योगेशदादा कदम यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून तिसंगीचे ज्येष्ठ सल्लागार उबाठा गटाचे शेखर भोसले तसेच बिजगर गावचे ज्येष्ठ श्रीराम मंडळाचे कार्याध्यक्ष आणि सातगावातील सल्लागार नारायण भोसले, सुनील भोसले, विजय येरुणकर आणि बिजगर गावातील सर्व ग्रामस्थ यांनी पक्षप्रवेश केलाय. खेड तालुक्यातील जामगे येथील रामदासभाई कदम यांच्या निवासस्थानी मोठ्या संख्येने हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. कुळवंडी गावातील ज्येष्ठ श्रीराम मंडळाचे उपाध्यक्ष दगडू निकम, ब्रिजेश शिर्के, तिसंगी गावचे ज्येष्ठ ग्रामस्थ अरविंद निकम, तरुण युवा आराध्य संदीप भोसले या सर्वांनी पक्षप्रवेशाच्या वेळी उपस्थिती दर्शवली. रामदासभाईंनी सर्वांना शुभेच्छा देऊन पुढील आयुष्यात पक्ष बांधणीसाठी आपण जबाबदारीने प्रयत्न करून पक्ष कसा मोठा होईल यावरती काम करण्याचा सल्ला दिला आणि काही महत्त्वाच्या सूचना देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिन धाडवे, महेंद्र भोसले, किशोर देसाई उपस्थित होते. स्वराज्याचे धाकले धनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी अपार शौर्य दाखवून शत्रूला नामोहरम करत स्वराज्यासाठी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं. याची जाणीव ठेवून संपूर्ण महाराष्ट्रभर बलिदान मास पाळला जातो.
याच निमित्ताने अकरा मार्च रोजी म्हणजेच काल छत्रपती संभाजी महाराजांचे निकटवर्तीय समजले जाणारे एक शिलेदार सरदेसाई यांचे सहावे वंशज सुभाष रघुनाथ सरदेसाई यांच्यासोबत आमदार योगेशदादा कदम यांची भेट झाली. संगमेश्वर जवळच्या ज्या वाड्यात छत्रपती संभाजी महाराजांनी सर्व शिलेदारांना एकत्र केलं आणि शौर्याचा नवा अध्याय लिहिला, त्या सरदेसाई वाड्यात छत्रपती संभाजी महाराज यांचे भव्य स्मारक विकसित करावे या दृष्टीने सुभाष रघुनाथ सरदेसाई यांच्याशी चर्चा देखील संपन्न झाली. या मोठ्या कार्यात सरदेसाई कुटुंबाचे योगदान महत्त्वाचे होते आणि मला महाराष्ट्राला सांगण्यास आनंद होतो की चर्चेअंती त्यांनी स्मारकासाठी आवश्यक जमीन शासनाकडे सुपूर्द करण्याची सहमती दर्शवली असल्याचं म्हणत त्याबद्दल समस्त महाराष्ट्राच्या वतीने त्यांचे मी आभार मानतो असं गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी यावेळेस म्हटलंय. तर यावेळी प्रथमेश कुलकर्णी, सरदेसाई यांचे जावई ॲडव्होकेट श्रीरंग भावे, शिवसेना कार्यकर्ते सतीश उर्फ पप्पू चिकणे, शैलेश कदम हे देखील यावेळेस आमदार योगेशदादा कदम यांच्यासोबत तिथे उपस्थित होते.
माननीय मुख्यमंत्र्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या संगमेश्वरच्या बाबतीतली घोषणा केली की ज्यामध्ये शंभर एकर जागा तिथे अक्वायर करावी आणि तिथे छत्रपती शंभूराजांचं स्मारक आणि थीम पार्क तिथे उभं करावं.
की जे कोकणामधलं सरदेसाई यांचा जो वाडा संगमेश्वरचा आहे त्या ठिकाणी नुकतंच आमचे राज्यमंत्री योगेश कदम साहेब त्या ठिकाणी गेलेले होते, त्यांनी तिथं प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे. या बाबतीत सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आताच आदेश दिलेले आहेत की राज छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचं सुद्धा यथोचित स्मारक.
तर शिवसेना ठाकरे गटाकडून हाकलपट्टी झाल्यानंतर माजी आमदार संजयराव कदम यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आमची बाजू न समजून घेताच माझ्यावरती हाकलपट्टीची कारवाई करण्यात आली आहे. हाकलपट्टी करण्यापूर्वी त्यांनी किमान विचारणा करायला हवी होती, परंतु तसं काही घडलं नाही. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पक्षाच्या उमेदवाराचा पराभव झाला तरी देखील खेड दापोली मतदारसंघातून आम्ही जीवतोड मेहनत करत आघाडी मिळवून दिली, परंतु माजी खासदारांनीही विधानसभेला फारशी मला मदत केली नाही. पक्षाकडून जी मदत पाहिजे होती ती काही झाली नसल्याची खंत माजी आमदार संजयराव कदम यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे आता शिमगोत्सवानंतर पक्षांतराचा धमाका करणार असल्याचं दापोलीचे माजी आमदार संजयराव कदम यांनी म्हटलंय.
झालेल्या राजकीय घडामोडीनंतर खेड दापोली मंडणगड मतदारसंघामध्ये मला अनेक पक्षातून माझ्यासारखं नेतृत्व त्याच्या आपल्या पक्षाला असलं पाहिजे अशा बाबतची बऱ्याच पक्षातून मला त्या ठिकाणी निमंत्रणं येत आहेत. असं होत असताना शिवसेना नेते, माजी मंत्री, कोकणचे नेते रामदासभाईंनी सुद्धा पत्रकारांना सांगितलं की संजय रावसारखा जुना माझा सहकारी माझ्यासोबत आला तर मी पायघड्या घालून त्याचं स्वागत करेन. आणि म्हणून या भाईच्या ह्या बोलण्याला सुद्धा या ठिकाणी माझ्यावर असं मत त्या ठिकाणी झालं असेल. कधीतरी पूर्वी एखाद्याच्या वादातून पक्षीय राजकारणातून मतांतर होत असते, परंतु कधीकधी जेव्हा एखादा चांगला कार्यकर्ता बाजूला होतोय आणि मग त्यांना तो आपल्या पक्षामध्ये असला पाहिजे, आपल्यासोबत असला पाहिजे अशी भावना प्रत्येक नेत्याची होत असते. त्याच्या पद्धतीने पहिली प्रतिक्रिया रामदासभाईंनी दिली असेल तर त्याचं मी स्वागत करतो. परंतु असं होत असताना माझ्या सोबतचे काही सहकारी आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषद सभापती आहेत, पदाधिकारी आहेत आणि त्यामुळे त्यांना त्याकडे एकत्रित बसून आम्ही तो त्या ठिकाणी निर्णय घेणार आहे. मी गेले पाच सहा दिवस माझं सगळं कुटुंब आम्ही तिरुपतीला सहा सहा दिवस होतो आणि म्हणून तिथून सहा सहा दिवसानंतर काय ज्या राजकीय घडामोडी झाल्या त्यातून काही राजकीय घडामोडीनंतर माझ्या पक्ष बदलाच्या या बातम्या आल्यानंतर काही पक्षातल्या लोकांनी आता पुढाकार घेतलाय. त्याच्यामध्ये फार वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी ते माझ्यावरती टीका करतायत. मी तर अजून त्यांच्यावर काही त्या ठिकाणी बोललोच नाही, पण जे टीका करतात ते माझ्या विधानसभेच्या निवडणुकीला कामच करत नव्हते, विरोधातच त्या ठिकाणी काम करत होते. विरोधात काम करत असताना माझ्या बिल्डिंगची चौकशी असेल, माझ्या स्वराज्य शिक्षण संस्थेची खेडच्या शाळेची चौकशी असेल, ज्यांच्या विरोधात मी कधी नव्हतो, पण माझ्या विरोधात चौकशी करून सातत्यानं मला अडचणीत आणण्याचं काम ज्यांनी केले ते आता पत्रकार परिषद घेऊन ते शिवसैनिक असलेल्या अशा बतावण्या करत आहेत. आणि मग ते पुढच्या काळामध्ये मी गेलो तर काय फरक पडतोय आणि मग पुढच्या काळामध्ये काळ ठरवेल कोण गेला तर काय फरक पडतो. आणि म्हणून सगळ्यांना माझा स्वभाव माहिती आहे आणि म्हणून निश्चित याच्यामध्ये जे मला आज जे शिवसैनिक म्हणून जे म्हणतायत ते माझ्या निवडणुकीच्या काळात आम्हाला असेल. मग शिवसेना नेते अनंत गीते असतील, त्यांनी त्यांची निवडणूक उरकून घेतली. पाठीमागच्या निवडणुकीत त्यांनी कार्यकर्ता म्हणून माझी विधानसभेची निवडणूक होती, स्नेहल जगतापची महाडची निवडणूक होती. कुठल्याही निवडणुकीत एक दिवस सुद्धा त्यांनी प्रचार केला नाही. आणि मग नेत्यांपासून अशी सुरुवात असेल. खालचे कार्यकर्ते जे प्रचारच कधी विधानसभेचा आमचा केला नाही शहरामध्ये, ते राष्ट्रीय नेते आता पत्रकार परिषद घेत आहेत. त्यांनी तशा पद्धतीनं जर त्या ठिकाणी वागले असतील तर पक्षाच्या नेतृत्वाने पहिले कोण पत्रकार परिषद घेऊन कोण कोणाला चॅलेंज करते त्याचं बघितलं पाहिजे. आणि मग अख्ख्या तालुक्याला माहिती आहे, खेडमाला एक राष्ट्रीय नेता, राष्ट्रीय नेता, माजी नगरसेवक आज टीव्हीच्या माध्यमातून संजय कदम सहानुभूती घेत आहेत. कसली सहानुभूती? इथं का निवडणूक आहे? इथे कुठलीही विधानसभेची कुठलीही निवडणूक नाही, माझी कुठलीही निवडणूक नाही, मग सहानुभूती कसली? आणि पक्षाचं काम करायचं नाही, पक्षाच्या विरोधात काम करायचं आणि पत्रकार परिषद द्यायची, मी केवढा शिवसैनिक आहे, काय गेला तर फरक पडत नाही, तर पाय गेला तर फरक पडत नाही. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याच्यामध्ये दिसेल. एक्क्याऐंशी हजार मतं जी मला मिळाली त्यातली माझी एक हजार पण मतं नाहीत, ऐंशी हजार मतं आमची आहेत. अशा बतावण्या करणाऱ्यांच्या पदरात काय तो लोक टाकतील ते लोक विचार करतील. आणि म्हणून मी कार्यकर्ता आहे, माझ्या डोक्यात कुठे अशी मस्ती नाही. मी वाद विवाद विसरून जे काय चांगलं होईल त्याच्या पाठना मी धावणारा कार्यकर्ता आहे. विकासाच्या दृष्टीनं आम्ही संघर्षात असायचो आणि म्हणून काही लोकांची विकासाची कामं तिथं आणली गेली. राजकीयदृष्ट्या एकामेकाच्या तक्रारी करून विरोधक त्याच्यामध्ये वाढले गेले. आणि मग ह्याला हे करत असताना मी माझा निर्णय घेणार आहे तो मी सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना विचारून घेईन आणि ज्या पक्षामध्ये मी असेल तो पुढचा पक्ष त्यामुळे त्यामध्ये चांगल्या पद्धतीने सुस्थितीत चांगल्या ठिकाणी नेण्याचं मी काम करेन.
असा वैयक्तिक कोणता निर्णय झाला आहे का, ह्याच पक्षात जायचं, त्याच पक्षात जायचं?
कोणत्याही पक्षात जाण्याच्या निर्णयाच्या बाबत मी पाच सहा दिवस इथे नव्हतो, ते अगोदरच सांगितलं. एक आता मला थोडीशी चर्चा, माझा मतदारसंघ मोठा आहे, मुंबईपासून सगळ्या कार्यकर्त्यांची चर्चा केली पाहिजे. आजच काय निवडणूक नाही, आजच गेलं तर उद्या काहीतरी काही होणार आहे. मला कोणत्याही पदाची कोणतीही अपेक्षा नाही, चांगलं त्याच्यामध्ये काम करायचं. परंतु ज्या संघटनेत राहतो त्या संघटनेचे नेते असतील, हे आता राष्ट्रीय नेते झाले, आमच्या विरोधात आता बोलून पत्रकार परिषद घेत असतील आणि ते पक्षाचेच कधी नव्हते, ते आता समजायला लागले. बरं झालं की कळून आलं की हेच आपल्या विरोधातले होते, तेच आज पत्रकार परिषद घेते. आणि मग अगदी पक्ष अडचणीत असताना जर अशा पद्धतीने काम करत असतील आणि मग त्याच्याबाबतचा कुठला निर्णय ठोस त्या ठिकाणी पक्षाकडे होत नसेल तर अशा ठिकाणी उगाच थांबण्यात काय अर्थ नाही.
पावसाळ्यात गांधारी नदीला मोठ्या प्रमाणात पाणी असल्याने गावातील नागरिकांचा तालुक्याशी संपर्क होत नाही. आजारी रुग्णांना पावसाळ्यात औषध उपचार करणं शक्य होत नसल्याने आतापर्यंत अनेक नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. तसेच पावसाळ्यात चार महिने विद्यार्थी वर्ग शाळा कॉलेजला जाऊ शकत नसल्याने या तीन वाड्यातील तरुण विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होते. स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने गांधारी नदीवरील पूल बांधण्यासंबंधी निवेदने स्थानिक आमदार, खासदार तसेच जिल्हाधिकारी रायगड, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग महाड यांना देऊन देखील मागील तीन वर्ष या गंभीर घटनेची कोणीही दखल न घेतल्याने ग्रामस्थांमध्ये शासनाविरोधात आता नाराजी प्रकट होते. सध्या तीनही वाड्यांतील नागरिक पावसाळ्यात भयभीत जीवन जगतायत. स्थानिक आमदार, खासदार नेहमीच विकासाचे राजकारण करत असल्याचे दाखले देत असतात, परंतु तीन वर्षापासून अतिवृष्टीत वाहून गेलेल्या पुलाची पुनर्बांधणी करण्याची आठवण कोणत्याच आमदार किंवा खासदाराला झाली नसल्याचं म्हणत जनतेचे बळी जाण्याची वाट आमदार खासदार पाहतायत का आणि प्रशासन देखील याचीच वाट पाहतंय का, असा संतप्त सवाल स्थानिक जनता विचारते.
खेड तालुक्यातील कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात अठरा मार्च रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेमध्ये आर बी एस के आरोग्य संदर्भ सेवा आरोग्य सेवा शिबिर आयोजित करण्यात आलंय. सदर शिबिरात खेड तालुक्यातील शून्य ते अठरा वयोगटातील विविध आजारांनी ग्रस्त असलेल्या बालकांवरती डेरवण येथील वालावलकर रुग्णालयातील तज्ज्ञ वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत तपासणी आणि उपचार तसेच आवश्यक बालकांवरती मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. तरी तालुक्यातील आजारी बालकांनी तसेच शस्त्रक्रिया आवश्यक असणाऱ्या बालकांनी सदर मोफत आरोग्य संदर्भ शिबिराचा लाभ घ्यावा आणि अंगणवाडीतील कुपोषित बालकांना खेड रोटरी क्लब मार्फत मोफत प्रोटीन पावडर, टॉनिक तसेच अन्य औषधांचे वाटप देखील करण्यात येणार आहे. त्यामुळे या संधीचा लाभ करून घ्यावा असं आवाहन कळंबणी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक doctor Balaji Chagare, doctor Vilas Shelke, doctor Malangaonkar यांनी केले. तसेच अंगणवाडीतील कुपोषित बालकांना खेड रोटरी क्लब मार्फत मोफत प्रोटीन पावडर, टॉनिक तसेच अन्य औषधांचे वाटप करण्यात येणार आहे. संदर्भ सेवा शिबिर यशस्वी करण्यासाठी आर बी एस के सर्व स्टाफ, शिक्षण विभाग, I C D S विभाग हे प्रयत्न करतंय. वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.